नाशिकच्या जिल्हा व सत्र न्यायालयात चक्क झाडांची विनापरवानगी कत्तल करण्यात आल्याची खळबळजनक बाब उघड झाली आहे. जिल्हा सत्र न्यायालयाच्या पहिल्या गेटवर मारुती चेंबर आहे. चेंबरला लागून एक छोटीशी कॅन्टीन आहे. दोन ते तीन अतिशय जुनी म्हणजे शंभर वर्षापूर्वीची झाडं असावी. ही वृक्ष जुनी असून ती अतिशय डौलाने उभी होती. मात्र कोर्टाचा विस्तार करण्यासाठी ही वृक्ष विनापरवानगी तोडण्यात आली आहे. त्याची ट्रिमिंग कटिंग करण्यात आली आहे. ही घटना रविवार दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस ची असून या संदर्भात कोर्टाला किंवा त्या परिसरातील शिपायांना देखील माहिती नाही की वृक्ष का तोडत आहेत. विस्तार करण्यासाठी महापालिकेची परवानगी घ्यावी लागते. महापालिका रीतसर त्याला परवानगी देते. मात्र न्यायालय आवारात विनापरवानगी जुनी वृक्ष कशी तोडली गेली ही बाब मेहरबान कोर्टाच्या लक्षात आली नाही का? जिल्हा सत्र न्यायालय म्हणजे न्याय देणारी व्यवस्था आहे आणि न्याय देणाऱ्या व्यवस्थेने जर झाडांवर अन्याय केला तर ही बाब अन्यायकारक आहे असं आपल्याला वाटत नाही का? सुट्टीच्या दिवशीच ही झाडं का तोडण्यात आली? हे झाड तोडण्यापाठीमागचा ठेकेदाराचा हेतू काय आहे? झाडे तोडताना परवानगी का घेतली नाही? अशी सगळी प्रश्न आता नागरिकांना पडलेत. या संदर्भात मेहरबान कोर्टाचे अधिकारी चौकशी करतील का दोषी ठेकेदारावर झाड तोडणाऱ्यांवर कारवाई करतील हे पाहणं आता गरजेचं आहे.